आज इथं आपल्या रानात आहे ना ट्रॅक्टर आलाय बघा काकरायला. हे नाल्यातलं रान होतं ना, इथं वापसच नव्हता इतक्या दिवस. आता थोडासा वापसा आलाय तेव्हा काकरून घ्यावा म्हणलं, म्हणजे याच्यात ऊस लावून टाकायला झालं काकरायचं. तरी बगळं इतकं त्यांच्या मागं फिरतेत ना पक्षीन बगळं, बघितलं का? वल्लच आहे अजून. चला आता तिकडच्या रानात जायचंय, चला चला. आ त्याला मारतय, <laughs> त्याच्या तोंडातलं ते घेतय खायला. चला तिकडच्या रानात आता, चला आता भोकरीचं रान काकरायचंय आपलं, चला तिकडं. इथलं झालं बघा सगळं काकरून, दाजी गेले तिकडं पुढं. आता भोकरीचं रान काकरून घ्यायचंय. काल आलो सगळीकडे फिरून, आज आलं की आपलं रानातली कामं चालू झालेत. सकाळ सकाळ लाईट होती तर पाणी चालू केलं, कांदा लावलेला आपला सगळा भिजवून घेतला, गहू भिजवून घेतला, लसूण भिजवून घेतला आणि आता दुपारनं ट्रॅक्टर आलाय तर आता काकरून घेतलं या सगळं मस्त असं झालं इथलं काकरून. आता इकडं चाललंय बघा, तर बगळं पण निघालं बरं का सगळं. ए चला, तुम्ही काय करताय तिथं, चला लवकर, चला चला चला. हा असं जरा कस काय चाललाय, चला तुम्ही पण चला चला, सगळीच सगळी येतात बघा आता इकडच्या रानात आपल्या. तर ह्यातल्या रानात आहे ना लागण करून टाकायची बघा, ऊस लावून टाकायचा. गहू बाद झाला म्हणलं तेवढाच ऊस लावून टाकायचा, म्हणजे आपलं बारा महिने बिनगोरी. तसं पण त्या रानात नंतर न पाणी साठून राहतं पाऊस आल्यावरती, त्याच्यामुळे त्याच्यात काहीच करता येत नाही. म्हणलं आता ऊस लावून टाकू. निम बगळं आलं इकडे बघा, निम राहिलं. ए कुठं चालला? दिवस बघा कसला भारी दिसतो या झाडातनं बघा. परत अजून एकदा काकरावं लागन, सगळं काय निघत नाही. आणि ह्या रानातनं ना तसली गवतं झालेत बघा, नाही का पा नदीला असतात ना तसलं कंजाळ का काय म्हणतात ती, ती तसली गवतं झाल्यात, काय म्हणते त्याला काय माहिती. ह्या रानात हरभरा करायचा आहे.
लय पाणी खात नाही रे.
दोन रानात, एकात गहू एकात कांदा, तिथं हे करायचंय लागण म्हणजे ऊस, आणि ह्या रानात हरभरा.
एकदम पाणी वहिनी नाही पाणी करता येते.
तर ही बघा ही असली गवतं आल्यात पावसाने सगळे, बघितलं का?
पण पहिला असं मारला की ना, पहिला असं मारला की कसं असंच मारावं लागेल ना.
हम्म ह्याच्यात गेल्या वर्षी हरभरा होता आणि ह्या वर्षी पण आता हरभराच करायचा आहे. इकडच्या रानात ज्वारी बऱ्याच दिवस झालं नाही केली, बऱ्याच वर्षी हरभराच चालला या. चालला बघा ट्रॅक्टर. ट्रॅक्टर आहे ना आपल्या इथल्याच वस्तीवरचा आहे, तीच पलीकडे घर दिसतंय ना तिथला या.
ही सगळी राहिली तिकडं, आली नाही तिकडं.
हा
ही राहिली की तिकडं आली नाही तिकडं.
पण हो गवत कुठे गेलंय?
तुमच्या एवढं झालंय की तुमच्यापेक्षा मोठं झालं या,
हा
तरी पण वल्लच आहे अजून. तिथलं पण लय वल्ल आहे आणि हिथलं पण. हे बघा सगळा चिखलच आहे. हे इकडं का कसले ढेकळं निघतात
ते औषध मारलं होतं म्हणून ते ते जळाले बरं का.
अजून. हा इथं औषध कडने मारलं होतं ते जळून गेलंय.
मारलेलं औषध जळले.
हा औषध मारलेलं जळालंय. ही बघा इकडं मारलं होतं, बांधांवरनं औषध मारत होतं तेव्हा मारलेलं. हो का आलं बघलं. या लवकर या पटापटा, काय काय निघतंय बघा. चला. किंवा कसला शेंड्याला जाऊन बसलाय. ईदूळच्या टायमाचं वातावरण बघा, म्हणजे आता दिवस मावळायला चालला, दहा पंधरा मिनिटात अंधार पडन बघा. कसलं भारी दिसतंय आबाळ. सगळे बगळे नाहीत आले इकडं, निम्मे अर्धीच आली, निम्मे अर्धे राहिली तिकडंच. इथं ह्या झाडाखाली ना देव आहे बघा. तर जर रविवारी दाजी पाया पडायला येतात पाणी घालायला देवाला, म्हसोबाला.
औषध मारलेलं पण जळालं बरं का हे.
हा इकडं मारलं होतं का एवढ्यात?
हा कडाने मारलं पण चांगलं.
हा कडने राहून पण ह्या वेळेस लय ह्या रानात गवत झालं. हे असलं पावसामुळं, पाऊसच लय होता. पावसाचं गावात काय म्हणतात ह्या गवताला? तुम्हाला पण माहिती नाही का? तुम्हाला माहिती असेल तर सांगा ह्या गवताला काय म्हणतात ते. आम्हाला दोघांना पण माहिती नाही. ती कशी भांडणं करतात, एकामेकाला मारते ती पळत पळत माग. तेव्हा का तेव्हा का किती भांडणं करतात, तरी बगळं नाहीत आलं इकडं.
आलं की
आलं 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 आलं. तिथंच हुडकत होते अजून खायला. चला चला लवकर. हा चला म्हणलं तुम्हाला दाखवाव थोडस. लय भारी वाटतंय सगळं. पक्षी आले, बगळं आलं, दिवस मावळायला चाललेला, रान काकरत हो काकरत हे दाखवा म्हणलं होतं. उशीर झालं पण स्वीटीचा फोन चालू होता, त्याच्यामुळे व्हिडिओ घेतलाच नाही. आणि फोन ठेवला की मग व्हिडिओ घेतला, तर दिवस खाली गेला. बरोबर दिवस मावळताना घ्यावा म्हणलं होतं. लय भारी वातावरण दिसतं ना, त्याच्यामुळे तुम्हाला पण दाखवावं इकडं शेताकडचं वातावरण कसं दिसतंय ती. म्हणून थोडा वेळ थांबली होती. तेवढ्यात ताईला फोन केला, तिलाच बोलत बसली कवर पण दिवस पटापटा गेला खाली निघून.
हे बघा सगळं बगळं आलं. हे असंच तिथं पण आहे ना सगळं बगळं, ही काळ पक्षी, दिवस, साईडचं वातावरण लय भारी दिसत होतं. त्याच्यामुळं व्हिडिओ घ्यावा म्हणलं होतं आणि घेतलाच बघा. कसं वाटतंय, जसा ट्रॅक्टर चलन तशी ट्रॅक्टरच्या मागं पळते ती पटापटा. बघितलं का? जवळ जाऊन दाखवते तुम्हाला. हे बघा किती बगळेत मोजा मोजा पटापटा किती बगळेत ती. चाललं ट्रॅक्टरच्या मागे. तुम्ही का बसलाय? चला उठा. उठलं गेलं सगळं. भेटतात का किती आहेत ती बगळं मोजायला? मोजलं तर नक्की सांगा कमेंट करून किती बगळ आहेत ती. तीन तीन सहा, तीन नऊ, तीन बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, वीस बगळ आहेत. हे ना ही बगळ आहेत ना, त्या काळ्या पक्षी काय करतात, लय आगाव येतात, त्या बगळ्यांच्या तोंडातलं खायला घेतात, ती मारतात, मग त्यांना भांडणं करतात. तेव्हा का तेव्हा काळा पक्षी टक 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 <laughs> बगळ्याला दोघं दोघं जण त्याच्या माग पळतात, ती भांडणं करतात, एकामेकाच्या तोंडातलं घेऊन खातात ती. काय किडू मुंगी गोम हे काय निघतं ना ते खात्यात बघा ह्या ट्रॅक्टरच्या पाठीमाग. कशी भांडणं करतात बघितलं का? एकामेकाच्या माग पळू पळू एकामेकाच्या तोंडातलं घेतात. मी हाय इथं टक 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 ते त्याच्या माग गेले तिकडे त्याच्या तोंडातलं खायला, ते गेला तिकडे काहीतरी सापडलं त्याला. चला दाजी बसले तुमचं इकडं. दिवस मावळून गेला बघा. सकाळ सकाळ लय रान हे म्हणजे गार पडतं ना, त्याच्यामुळे दिवसभर तापलेलं आहे. म्हणलं आता घ्यावा काकरून, पण तरी पण वल्लच निघतंय सगळं. बघितलं का कसे पात धरल्यामुळे सगळी त्याच्या मागे चालल्या ती. भांडणं करू नका. आता बघा हे सगळं बगळं उडून तिकडे जाणार, तिकडे ट्रॅक्टरच्या मागे चालली, पळाली पळाली. <laughs> काय आहे तिथं, काय आहे? भेट नाही तर अजिबात. नका जाऊ, मी नाही तुम्हाला काय करत. ठेवा इकडं.
गेलं तिकडून चाललं आता, तिकडून ट्रॅक्टर आला ना तिकडे गेले सगळं बघा, सगळे इकडं आले शेजून. ती बघा. <laughs> चला चला लवकर, काय दिसतंय का? चला असू द्या, काय नाही. आता हे सगळं काकरायचं होस तर ही अशीच राहणार आहे तिथं. तुम्हाला दाखवा म्हणलं, लय भारी वाटतंय त्याच्यामुळं. तर व्हिडिओला करते इथंच एंड आता. Bye bye.